रे माळी दादा, उठ उठ रे माळी दादा, बैल झूप राटाला रे, बैल झूप राटाला, पाणी जाऊ दे पाटाला रे, पाणी जाऊ दे पाटाला, पाटाचं पाणी जातं कशाला, पाटाचं पाणी जातं कशाला, नारळाच्या बेटाला बाई, नारळाच्या बेटाला, नारळाचे नारळ कशाला, नारळाचे नारळ कशाला, गणपतीच्या पूजेला बाई गौराईच्या ओटीला, गणपतीच्या पूजेला बाई गौराईच्या ओटीला. उठ उठ रे माळी दादा, उठ उठ रे माळी दादा, बैल झूप राटाला रे, बैल झूप राटाला, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला, पाटाचं पाणी जातं कशाला, पाटाचं पाणी जातं कशाला, खारकीच्या बेटाला बाई, खारकीच्या बेटाला, खारकीच्या बेटाला बाई, खारकीच्या खारीक कशाला, खारकीच्या खारीक कशाला, गणपतीच्या पूजेला बाई गौराईच्या ओटीला, गणपतीच्या पूजेला बाई गौराईच्या ओटीला. उठ उठ रे माळी दादा, उठ उठ रे माळी दादा, बैल झूप राटाला रे, बैल झूप राटाला, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला, पाटाचं पाणी जातं कशाला, पाटाचं पाणी जातं कशाला, सुपारीच्या बेटाला बाई, सुपारीच्या बेटाला, सुपारीच्या सुपारी कशाला, सुपारीच्या सुपारी कशाला, गणपतीच्या पूजेला बाई गौराईच्या ओटीला, गणपतीच्या पूजेला बाई गौरा ओटीला. उठ उठ रे माळी दादा, उठ उठ रे माळी दादा.